घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज. पुणे हिट अँड रन प्रकरणातील हॉटेल व्यावसायिकांच्या वतीने बाजू मांडणारे ॲडव्होकेट अमोल डांगे आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत.
मी अमोल डांगे, ॲडव्होकेट अमोल डांगे. मी कोझी हॉटेल आणि ब्लॅक हॉटेल या दोघांना रिप्रेझेंट केलं आहे. याच्यामध्ये आम आज पोलिसांनी पुन्हा पोलीस कस्टडी मागितलेली होती. त्याच्यामध्ये त्यांना आरोपींकडनं त्यांचे हॉटेलचे लायसन्स, लँड लायसन्स आणि त्यांचे सगळे लायसन्स जे लिकर सर्व करण्याचे वगैरे होते ते सगळे हस्तगत करायचे होते. यासाठी त्यांनी सात दिवस पोलीस कस्टडी मागितली होती. पण त्यामध्ये आपण आर्ग्यू केलं की हे सगळे डॉक्युमेंट्स गव्हर्नमेंटकडं पण अवेलेबल आहेत आणि आम्ही पण त्यांना दिलेले आहेत. आम्ही आत्ताही कोर्टात सबमिट करायला तयार आहे. त्यामुळं आमच्याकडनं रिकव्हरी करण्यासारखं ॲज सच काही राहिलेलं नाही आहे. आम्ही असंही आर्ग्यू केलं त्याच्यामध्ये की सेक्शन फॉर्टी वन ए प्रमाणे आम्हाला नोटीस दिलेली नव्हती, त्यात चेकलिस्ट दिली नव्हती, सुप्रीम कोर्टच्या गाईडलाईन्स याच्यामध्ये फॉलो झालेल्या नाही आहे. कारण याच्यामध्ये शिक्षा जी आहे ती सात वर्षापेक्षा कमी आहे. आमचं असंही म्हणणं होतं की सेक्शन तीन पाच एकशे नव्याण्णव A of Motor Vehicle Act हे सेक्शन जे आहे ते ॲप्लिकेबलच होत नाही या केसमध्ये. त्यामुळे एफ आय आरच खोटी आहे. जर एफ आय आर खोटी असेल तर अरेस्ट पण चुकीची आणि खोटी आहे असं आमचं म्हणणं होतं. आमच्या विरुद्ध खोटे ॲलिगेशन्स केलेले असंही आमचं म्हणणं होतं. आणि grounds of arrest under section fifty of C R P C हेही आम्हाला काही मेन्शन केलेले नव्हते. यामुळं पण कोर्टाने या सगळ्या गोष्टी कन्सिडर करून आज कोर्टाने पुढची पोलीस कस्टडी त्यांना दिलेली नाही आहे. मॅजिस्ट्रेट कस्टडी येरवडा जेलला गेली.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल, आपली बातमी, सात मराठी न्यूज.